कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
आई, तू काय करतेस इकडे?
पाणी प्यायला आले ग जरा.
अगं मग कुणाला तरी सांगायचं ना.
नको ग, सगळेजण माझ्या मागेच सकाळपासनं. यांना सुद्धा आत्ता डोळा लागलाय, थकलेत सगळे. म्हटलं मीच जरा जाऊन पाणी घ्यावं स्वतःच, पाय पण मोकळे होतील.
एक काम कर, तू तू इथे बस आधी. बस बस, मी पाणी देते. बरं वाटतंय ना? झोप लागली होती का व्यवस्थित? नाही, कशी लागेल? आशूची इतकी काळजी आहे तुला आणि म्हणूनच एवढी अस्वस्थ असतेस. खरं तर मला स्वतःला आशूची इतकी काळजी वाटत होती ना, त्यात ते Shiva त्याच्यासोबत होती ना.
कीर्ती ऐक ना, नको हा विषय प्लीज. आशू परत आलाय ना, माझ्यासाठी तेवढं खूप आहे, मी खुश आहे. नशीब काही विपरीत घडलं नाही तिथे.
तुला खरंच वाटतंय का तिकडे काही घडलं नसेल?
हो, आशूने सांगितलं नाही का आपल्याला सगळ्यांना?
मला नाही वाटत आशूने खरं सांगितलंय.
तो का काही वेगळं सांगेल?
कारण खरं सांगितलं तर खापर शिवावर फुटेल ना, आणि तिला सगळ्यांचं ऐकून घ्यावं लागेल, म्हणून म्हणून तिने आशूला खोटं बोलायला सांगितलं. आई, तू जेव्हा आशूला विचारलंस तेव्हा आशूने पहिले शिवाकडे बघितलं आणि मग उत्तर दिलं, पण Shiva काहीच बोलली नाही.
सांग बरं आशू, काय झालं?
आपला आशू साधा आहे, तिच्या आणि तिच्या आजीच्या शब्दात आला असेल. आणि आता खरं काय ते आपल्याला शोधायचंय.
पण आशू खोटं का बोलेल?
तेच तर, तेच म्हणते मी. तो आता शिवासोबत असतो ना, खोटं बोलायला शिकलाय, तेही तुझ्याशी. मला ना खात्री आहे आशू तिकडे नक्कीच कुठल्या तरी संकटामध्ये अडकला होता. तू जेव्हा त्याला विचारलंस तेव्हा चेहरा बघितलास त्याचा? आता खरं काय आहे हे आपल्याला त्यांच्याकडून वदवून घ्यायचंय. आई, मला काहीतरी गडबड वाटते.
ह्याचा स्वतःपेक्षा माझ्यावर जास्त विश्वास होता आणि आज म्हणतोय विश्वास नाही. असं तर कधी म्हणाला नाही हा. नक्कीच काहीतरी झालंय. याचं वागणं एवढं बदललंय की काय कारण आहे तेही कळत नाही. सांग ना यार आशू, बोलून सॉर्ट करू ना सगळं, पण तेही करायला तयार नाहीयेस. काय करायचं मग मी? काय करू मी या माणसाचं? नाही, कुठलं वागणं आहे? लग्न झाल्यावर फॉल्टी होतात ना पुरुष, हेच बरोबर आहे. म्हणजे आधी रागराग करायचा, मग थोडं प्रेमाने वागायचं, मग म्हणायचा विश्वासच नाहीये. याला काय अर्थ आहे? उत्तर पण दिलं नाही अजून. अवघड आहे बाबा.
दोन दिवस झालं नळाला पाणी आलेलं नाही, आज तरी आलंय काय बघ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. अरे देवा, एवढी लाईन नाही लावलेली दोन दिवसाची. मग मला पाणी कवा मिळायचं ते? मरू दे, जाऊ द्या, कुठनं तरी एक कळशी पाणी घेऊन येते. जाते मी आणायला आता पाणी. ए किशा, इकडे ये की, कुठं चाललायस?
काय ग बाई, का म्हणतो माझं इकडे?
नाही ते कळलं मला, काम होतं म्हणूनच जाणार माणूस, उगाच काय फिरताय उन्हात ना. ऐक, मला जरा कळशी भरून पाणी देतोस काय आणून?
बायाजी तुला माहिती मी तुला कधी नाही म्हणत नाही, पण हे मी मला मला एक का
पण काय हात मोडले पाय मोडले, काय झालंय तुझं? जा बाई करतय.
हे मी
एरवी येतात विचारायला, बाई याची काही काम आहे का, आम्हाला सांगते का?
ऐका ना, दिव्याला उठवते मी, पण ती पण उठत नाहीये पोरगी.
काय झालं?
हं, द्या इकडे, मी जाऊन घेऊन येते.
ती मरू दे, ती नाहीतरी कुंभकर्णच आहे. काय म्हणून जन्माला आली कुणाला माहिती. जाऊ दे, म्या जाती पाणी आणायला.
नाही नाही नको, मी आणते, तुम्ही नका, तुम्ही बसा.
वंदे मला काही धाड भरली आहे का? म्या जाते.
नाही नाही, मी जाऊन येते, तुम्ही बसा, जा सोड जाओ.
अगं मला काय धाड.
हे घ्या, दोन कळशा भरून पाणी. अजून घेऊन येऊ?
हे सगळं काय आहे चंदन? तुला काय वाटतंय हे सगळं केल्याने आम्हाला तुझ्याबद्दल?
अहो नाही आहे, तसं काही नाहीये. असला काहीही विचार मनात घेऊन मी नाही आलोय. ते काय आज वस्तीत पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना, तर मला वाटलं आपल्या घरी पण लागेलच की, म्हणून घेऊन आलो. अजून घेऊन येऊ का? थांबा, घेऊन येतो.
ही कुठं चालली?
आलोच.
अरे.
कळशी ए
अहो काळजी नका करू, माझ्याकडे भरून ठेवल्यात, घेऊन येतो.
काही येडय काय? नाही, दिव्यान शोधलंय म्हणजे तसंच काहीतरी असणार आहे.
ए ए तू
काय झालं?
जेव्हा मी तुला किती वेळा सांगितलंय मला जरा ऑकवर्ड होतंय, असं हातबीत टाकून झोपत नको जाऊस ग.
अबे शाण्या,
ए नीट बोला.
मग तू नीट ऐकून घे.
काय
मी असं काही झोपले नव्हते. रात्री पांघरून घालताना तू हात धरून झोपला आणि सोडत नव्हतास. काय झालं दात काढायला?
नाही म्हणजे हा तर छान विनोद छान मारलास तू. म्हणजे हे बरं आहे की तू जेव्हा म्हंटलीस की तू जेव्हा माझा हात धरलास, तू झोपलास, तर मी काही बोलणार नाही ना याच्यावर. आता काय बोलणार?
मी का खोटं बोलू?
काही नाही बोलायचंय. काही लोकांना असते खोटं बोलायची एक्सपर्टी.
तुला असं म्हणायचं मी सफाईने खोटं बोलते?
तुझं तुलाच माहिती आता, मला काय माहिती.
तू आरोप करू नको हा. मी इज्जतीत सांगते, मी काही खोटं बोलत नाही आणि मी असं काही केलेलंही नाहीये. तुझा विश्वास नसेल ना तर तू,
तुझा तुला कालच रात्री सांगितलंय मी माझा किती गोष्टींवर विश्वास आहे तुझा.
अरे पण का नाहीये विश्वास? हातात हात धरून उंचावरनं उडी मारताना होता ना विश्वास, मैत्री करताना होता ना विश्वास, मग आता काय झालंय? आशू तू स्पष्ट बोल ना माझ्याशी. मी काही केलंय का? कशावरनं तू हे सगळं बोलतोस? माझं काय चुकलं? झालं, मी काही असं बोलले की असं शांत बसायचं?
अरे
आशू मला तुझं कळतच नाही. तू एकदा असं वागतोस, एकदा भलतं वागतो.
हे मी ऐक, तू सकाळी सकाळी काय तनतन करते मला कळत नाही तू. Shiva.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.